Welcome, welcome, welcome. हबीबी, क्या करती? मैं तुमको बहुत मिस करती, बहुत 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 मिस करती. तुम कहाँ से होती हबीबी? खाना खाती? तुम पानी पीती? हबीबी, पाऊस पडती क्या तुमच्याकडती? हबीबी, तुम किधर होती? मैं इकडे तुम्हारी वाट बघती लाईव्ह पे. मैं लाईव्ह पे आती, तुम किधर जाती? फ्रेंड लोग किधर होती? पाऊस पडती इकडे, पाऊस 3 दिवसापासून पडती, जोरात पडती. हॅलो गाईज, हबीबी, हबीबी, जेवण करती? हॅलो फारुखजी, welcome, welcome, welcome. Like करून घ्या फारुखजी, लाईक करा लाईव्हला. थोडंसं पाऊस आज कमी आहे आणि न भिजता पोचलोय आम्ही, त्यात लय आनंद झालाय. आणि काय टाइमपास होईना, म्हटलं लाईव्ह केलं मग लाईव्ह चालू. आणि इकडं कसं नेटवर्कचा पण लय प्रॉब्लेम होतोय आमच्याकडे. आणि जरासा आता कसं इथं आल्याच्या नंतर धाराशिवला नेटवर्क भेटतोय आणि मग ते <clears throat> नेटवर्कचा प्रॉब्लेम खूप होतोय ना, मग तिथं मला कुणी मेसेज केलेला पण दिसत नाही, फोन आलेले पण समजत नाहीत, काहीच कळेना बघा. लाईव्ह यूट्यूबच चालायलंय फक्त, इंस्टाग्राम माझं चालयच ना. काय माहीत काय झालंय, काय माहीत. मग त्यामुळं मी खूप बोर होत होतो आणि यूट्यूबला म्हटलं बघावं म्हटलं जाऊन बाबा थोडंसं व्हिडिओ वगैरे. मग पाहिलं, माझ्या बहिणीचा एक व्हिडिओ पाहिला आणि एक दोन व्हिडिओ पाहून म्हटलं मग आता काही टाइमपास होईना, आणि इंस्टाग्राम पण काय व्यवस्थित चालेना. मग त्यामुळं आलो मी लाईव्हवरती. आणि आत्ता लक्षात यायलंय माझ्या की बहुतेक इंस्टाग्राम अपडेटला आलंय की काय माझा. अपडेट पण नाही केला ना, त्यामुळंच चालेना काय माहीत. नाही पण फोन पण लागेना हो, नेटवर्कचाच प्रॉब्लेम आहे. आता इथं आहे जरा नेटवर्क वगैरे, मग त्यामुळे एक 15-20 मिनटं घ्यावं म्हटलं लाईव्ह. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आता मी वाट बघतोय तुमच्या प्रेमळ अशा कमेंटची. तर मित्रांनो, येऊ द्या तुमच्या फडाफडा धडाधडा अशा कमेंट. कमेंट येऊ द्या मस्तपैकी, लाईव्ह वरती करूया राडा राडा बेचा पाडा. चला बरं, येऊ द्या comment. Comment, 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 comment. Mobile एक रोटेटच व्हायलाय. रोटेट चालू हाय की काय हाय कळच ना. जिंदगी की जंग जीत लेंगे हम. फारुख जी, तुम्ही आहात की गेलात? आप हो या चले गए? लाइव देख रहे हो क्या कि चले गए? ओ लाल दुपट्टे वाली, तेरा नाम तो बता. चिल्टा बहुत है इधर मच्छर. Welcome आहे न्यूताई, welcome, welcome, welcome. आली, आली, आली ताई आली, हसत हसत आली. मला एक गोष्ट लय आवडते निवेदिता ताईंची, कधी कोणावरती रागवलेले दिसत नाही ना कोणाशी भांडणं करत दिसत नाही. असंच हसत करत सगळ्याशी गप्पा मारतात, म्हणजे लाईव्ह मस्त एन्जॉय करतात. आणि कधी पण आल्या की हसत हसत येणार आणि हसत हसत जाणार. भांडण फिंडण असं मला कधी दिसत पण नाही. त्यामुळं निवताई ग्रेट ग्रेट, छान. जेवण झालं का व? जेवण केलं की व ताई, तुमचं झालं का व? व माय, जेवण झालं काय?
Thank you निवताई, thanks for coming. तुम्ही आलात, मी आभारी, आभारी, आभारी. धनुर्वाद, धनुर्वाद, धनुर्वाद. आव चुकेस 25. मला भांडणं नाही आवडत ओ दादा. हा, तेच एकदम सुपर म्हटलं ना. काय होतंय, काय ठेवलंय भांडणात? आपण काय एकमेकांचा काय बांध खेचलाय का? रिअलमध्ये आपण एकमेकांशी भेटलेलो आहोत. तुमचं माझंच नाही म्हणत, कोणाचंही. आणि उगच भांडणं कशामुळं करायचं बरं? असंच हसून खेळून राहावं माणसानं. आपण पण हसायचं, दुसऱ्यांना पण हसवायचं, हसतच जगायचं हो दादा. बरोबर की ताई, बरोबर. मला तेच म्हटलं ना, तुमचा तो स्वभाव खूप आवडतोय की तुम्ही कधीही हसत असता, ना कोणाच्या आद्यात ना मध्यात आणि ना कोणाच्या भांडणात. हेच लय भारी. होय शंकरा भाऊ, welcome Shankar दादा, नमस्कार. हे शंकर कोणते आमचे जयशंकरवाले शंकर बाबा काय? शंकर भाऊ आमचा त्यो शंकर भाऊ की हा नवीन शंकर भाऊ? I don't know. Welcome Shankar भाऊ, झालं काय जेवण वगैरे? निविताई नमस्कार म्हटलं म्हणजे हा आपला तो शंकर भाऊ. नमस्कार शंकर भाऊ, कसे आहात? खूप दिवसाने. जेवण केलं काय दादा? शंकर भाऊ, तब्येत काय म्हणते तुमची? अन शंकर भाऊ, नेता ओळखत नाही म्हणजे विसरला. हे विसरत नसतोय मी, आपला शंकर भाऊ आहे. शंकर भाऊ आपली, thank you like केल्याबद्दल भाऊ. मला आज दुपारी ना, दुपारपासून माझ्या म्हणजे असं डोक्यात येतोय की आपल्या निम्माताई कुठं आहेत? तुमचं त्यांचं काही बोलणं? मला ना त्यांची बहुतेक इन्स्टाला ID दिसली बहुतेक, असं इन्स्टा ओपन केल्याच्या नंतर ते त्यांची ID असल्यावानी मला ते दिसलं, मग ते आठवलं मला. आणि मग तेच मग विचारावं म्हटलं तुम्हाला. निविताई, पाऊस चालू आहे. आपल्या निमाताई कुठं आहेत? यूट्यूबला नाहीत काय आता? होय भाऊ. भोळ्या शंकरा.
शंकर दादा, आमच्याकडं पण पाऊस चालू आहे बघा. जेवण वगैरे केलं काय शंकर भाऊ? निविता आहे कुठं गेल्या? गेल्या की काय? गेल्या. चॅनल डिलीट करायला लावलं मी, यूट्यूब नाही ती व. गेल्या काय? हे चॅनल डिलीट केलं काय? आत्ताच झालं. तेच म्हटलं आणि वाटलंच मला की बाबा यूट्यूबला डिलीट असते, कारण दिसत पण नाही ना त्यांचं चॅनल आता. शुभम दादा, हॅलो, welcome. Shubham Mase, welcome दादा. कसे आहात? आमच्याकडं पण खूप पाऊस आहे शंकर भाऊ. खूप म्हणजे खूपच जोरदार पाऊस. 2 दिवस एवढा पाऊस झालाय. धाराशिव, धाराशिवहून शुभम दादा, मी पण धाराशिव. तुझं झालं का जेवण नेता? हो शंकर भाऊ, जेवण वगैरे सगळं झालं. शुभम मसे, अरे दादा कुठून रे शुभम दादा धाराशिवमधून? मी पण धाराशिवकरच आहे रे दादा. शुभम मसे, ओळखतोय काय दादा मला तू? म्हणजे आपण भेटलोय काय असं रिअलमध्ये? तब्येत वगैरे बरी आहे का नेता? हो, होय शंकर भाऊ, माझी एकदम झक्कास, फर्स्ट क्लास, फॅन्टास्टिक. आणि तुमची? आणि कधी बोलत पण नाही, कधी कुठं कमेंट वगैरे पण येत नाहीत शंकर भाऊ तुमच्या, किंवा इन्स्टा मेसेज वगैरे. काय काम चालू आहे नेता? काय नाही, खायचं प्यायचं, जिंदगी मस्त जगायचं. आली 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 सायकलवाली आली. संगीता ताई welcome. हाय नेता दादा, पाऊस आहे का? होय, पाऊस आहे ना ताई. व्हिडिओ तर पाहिलाच असेल. शाहूनगर, शाहूनगरमध्ये राहताय काय? ओके ओके शुभम दादा, thank you, thanks for coming. Shubham दादा, चॅनललाही सबस्क्राईब करून घ्या. आता गाववाले म्हटल्याच्या नंतर करावंच लागणार. मी पण इथलाच आहे दादा. मी मस्त आहे नेता. पहिल्यांदा कुणी तर लाईव्हवरती आलाय बाबा गावाकडचा. माझ्या आता एक वर्षभराच्या या प्रवासात पहिला हा शुभम दादा असा भेटलाय हे आमच्या इकडला. ते बाकी म्हणजे गावातलं म्हणजे ते एक दोन पोरं येतातच म्हणा, पण ते पोरं कसं आमच्या ओळखीचे आहेत आणि आमच्या ते तिथलेच.
पण हे दादा अनोळखी होते, पण गाववाले आहेत. होय म्हटलंय आता. Thank you. हां, करा नक्की चॅनलला सबस्क्राईब, लाईव्हला पण लाईक करा, व्हिडिओ बघत जावा दादा. लाईक डन करून आले. Thank you Sangeeta ताई. स्कूटी घेतली काय आता? सखी सायकलच आहे. मला तर स्कूटी दिसते बघा संगीताताई. जेवण केलं काय संगीताताई? शुभम दादा, जेवण केलं काय? मी मस्त आहे नेता. करतो मी कमेंट्स व्हिडिओ खाली, व्हिडिओ दिसला तेव्हा. शंकर भाऊ, करत जा कमेंट. हो, दिसतात, येतात तुमच्या कमेंट. तुमच्या असतात कमेंट शंकर भाऊ. ते आप करायच्या हो, व्हिडिओ बघून करायच्या. दोन्ही पण आहे नेता दादा, सायकल आणि स्कूटी दोन्ही आहेत काय? माझा आवाज तुम्हाला बहुतेक लेट येत असेल ना? ते नेटवर्क इश्यूमुळे होतंय तसं, इकडं तिकडं बोलणं. Welcome शेतकरी दादा, नमस्कार, स्वागत आहे आपल्या लाईव्हवरती. कसे आहात दादा? शेतकरी दादा हो, तेवढं लाईक करायचं विसरू नका. लाईक करत जावा, व्हिडिओ बघत जा, व्हिडिओ खाली कमेंट टाकत जा. ओके ओके, thank you शेतकरी भाऊ. आणि जेवण वगैरे केलं काय दादा? पाऊस आहे काय तुमच्याकडं? ओम दादा. हो हो, ओम दादा, ओम दादा. ओके, thanks शेतकरी दादा. थोडा झाला आमच्याकडं काल तर भरपूरच झाला. आमच्या या धाराशिवमध्ये असा रस्त्याला पाणी कसा वाहत होता. शुभम दादा, सांग रे, आपल्या धाराशिवमध्ये <laughs> कालची परवाची हवा सांग, कसा पाऊस होता. आज तरी कमी आहे. पेट्रोल महाग झालं की सायकल. <laughs> ये आयडिया बहुत अच्छी बोली संगीता बहन आपने. वाह दीदी वाह वाह, कैसं डोकं लढवी तुम, लय चांगलं डोकं लढवी. Okay okay. Guys, you come, comment करा, उतरा खाली उतरा. <laughs> आपल्या चांदताई, लीलाताई किधर है? चलो चलो, कुणीतरी निरोप पोचवा. संगीताताई, सायकल पळवा बरं. लीलाताई, चांदताई, रेवतीताई, वैशालीताई, सगळ्यांना उडून आणा. वा, खूप छान, thank you. चार जण लाईव्ह बघतात, चार चौघांना पण लाईक केलाय. Thank you, thank you. हा मग बहीण नेता दादाची आहे. <laughs> मीच आयडिया दिलेला काय मग. बैलगाडी पण घेऊन टाका म्हणतोय मी. म्हणजे का माहीत आहे काय, सायकल चालवून पण पाय दुखतील ना तुमचे, पॅन्डल मारू मारून. मग त्यामुळं मस्तपैकी त्यानंतर बैलगाडीत बसायचं.
शुभम दादा, उद्या हातलाईचा व्हिडिओ येईल बघ, तेवढा बघ. आज मी गेलतो तिथं तर काढला एक व्हिडिओ हातलाईवरती. बघून येते कोण कुठं आहे ते. ओय, नाही तर तुम्ही पण तिकडंच गप्पा मारत बसचाला. आधीच तर तुमच्या बायांचं असं असतंय, कुठं जाचाल तिथं तुमच्या चर्चा सुरू होत्यात. मग तुम्ही पण तिकडंच बसणार. मी इकडं वाट बघायलोय. सायकलमुळं शरीर चांगलं राहतंय. वाह दीदी वाह, ये तो बहुत ऊपर की डुपर सुपर से भी ऊपर वाली बात बोली आपने. वाह वाह, एवढं दिमाग कहाँ से आया? <laughs> संगीता ताई मस्त रिप्लाय देत राहिला. Thank you, thank you. शेतकरी दादा गेलेत काय? शुभम दादा, गेलेत काय तुम्ही? ये क्या है? ये हाईलाइट का क्या होता है ये? ओ, नहीं चाहिए हमें तो वो यार. काहीतरीच होतंय बाबा ह्या लाईव्हचं, एकतर समजूनच येईना. ट्रिंग ट्रिंग ट्रिंग, माझी सायकल आली. हा, ट्रिंग ट्रिंग ट्रिंग. कि मैं ऐसा गीत गाऊं. च्या मायला, काय झालं याला? झांझरिया सर से सरक गई चुनरी भी, से सरक गई पहली नजर, तुमसे मिली तो दूसरी नजर, शर्मा के झुक गई झरिया. चला मग, घ्या काळजी, राहा मस्त आनंदी, निरोगी. येत जावा असं चालू केलं लाईव्ह कधी कधी तर. आणि व्हिडिओ मात्र बघत जा आणि व्हिडिओ खाली कमेंट नक्की करत जा. तर मित्रांनो, भेटूया परत एकदा आणखीन कधीतरी, उद्या, परवा, तेरवा कधीतरी भेटूया. आणि आता मी करतोय लाईव्ह बंद. काळजी घ्या, मस्तपैकी राहा, नेहमी खुश राहा.
आणि मित्रांनो, ते अजून एकदा सांगतोय मी, व्हिडिओ बघत जावा आणि व्हिडिओ बघितल्याच्या नंतर खाली कमेंट टाकत जावा, म्हणजे नक्की वाटतंय की वा, या दादानं या ताईनं व्हिडिओ पाहिलाय म्हणून. हां, आणि चला मग घ्या काळजी. हा, करतो आता लाईव्ह बंद मी. उद्या हातलाईवरचा व्हिडिओ येईल सकाळी, सर्वांनी नक्की पहा. थांबा फक्त 30 सेकंद, म्हणजे 20 मिनिटं होत्या लाईव्हला. झाले सेकंद पण कमी होत होतच चाललेत, राहिलेत फक्त आता 20 सेकंद. 20 सेकंदात करूया लाईव्ह बंद आपण. आणि येत जावा मित्रांनो, कधी कधी सुरू करत जाईल मी लाईव्ह, असं येत जावा मग. Welcome अक्षय दादा. हॅलो, नमस्कार उषाताई, कसे आहात ताई? उषाताई thank you, thank you, thank you. अक्षय दादा welcome. कसा आहेस अक्षय दादा? उषाताई, संगीताताई, आपण कुठून बोलता? अक्षय दादा, तू कुठून आहेस? एकदम मजेत दादा, असंच मजेत राहा, मस्त राहा. उषाताई, अक्षय दादा, जेवण झालं का? उषाताई, जेवण झालं का? मी परभणीवरून बोलतो. अच्छा, आम्ही सोलापूरकर दादा, इकडले धाराशिवकडला आहे मी, धाराशिव. संगीत धाराशिव, धाराशिव. दादा चपात्या बनवते. हा हा, चपात्या बनवताय काय? मस्त मस्त, माझ्यासाठी पण बनवा, आलोच पळत पळत मी पण. उषाताई, आता तुमचे व्हिडिओ बघून काढेल हा मी, जेवढं काय राहिले असतील बघण्याचे माझ्याकडून तेवढे. म्हणजे सगळेच म्हणत नाही म्हणा, जेवढं शक्य होत जाईल तेवढं तेवढं बघत जाईल. आणि आमच्याकडं पावसाचं वातावरण असल्यामुळे या 2-4 दिवसात तर काही नेटवर्कच नाही हं. या या, लवकर या दादा, आलोच समजा. तुम्ही चपाती रेडीच ठेवा. ऐसा पळके आएंगा, फटाक से पळके आएंगा. मी धाराशिव अक्षय दादा, अक्षय डोईफोडे. नाव मस्त आहे ना अक्षय, छान वाटतंय ना.
चला उषाताई, घ्या काळजी, मस्तपैकी राहा. मी करतो आता लाईव्ह बंद. तुम्ही पण गरमागरम चपाती बनवा, मी आलोच. अक्षय दादा, येत जा दादा लाईव्हला आणि चॅनलला पण सबस्क्राईब करून घे दादा. व्हिडिओ बघत जा. व्हिडिओ बघायचं, व्हिडिओ खाली कमेंट करायच्या. ओके दादा, लाईक डन. Thank you उषाताई, thank you, thank you. आणि चपाती बरोबर भाजी काय बनवताय? भाजी कोणती आहे? हाँ हाँ, बोलो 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 बोलो. हम भाजी कौन से बनव रही हो, वो पूछ रहा है ताई. <laughs> गरमा गरम चपाती भाजी खा. ओके दादा, लाईक डन. लेकिन भाजी क्या है? भाजी क्या बना रही है बहन? फ्लावर वटाणा. वा वा, मस्त मस्त. आलोच बघा, आलोच समजा. पोचलं माझ्या पोटात. एवढा प्रेमानं या या जेवा म्हटलं, तेवढंच वास पोचलो की. आणि काय पाहिजे? विनोद दादाची पण लाईव्ह सुरू होईल ना आता 9 वाजल्या की. असेल त्यांची पण लाईव्ह आता. रोज 9ला सुरू करतात ना ते लाईव्ह. आपल्या माणसांचं कसं आहे माहीत आहे काय? मग आपल्याला कोणताच ऋतू सहन होत नाही. आता उन्हाळा होता, उन्हाळा उन्हाळा उन्हाळा, कंटाळा आला नुसता. खूप ऊन आहे, खूप गरम होतोय आणि होय तो पण होतं बरं काय, सहन देखील होत नव्हतं, इतकं गरम व्हायचं. आता पावसाळा सुरू झाला आणि व्हायलाच पाऊस, माणूस बास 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 म्हणत असतोय. आता हिवाळ्यात, उन्हाळ्यात मागतो आपण थंडी, थंडीच्या दिवसात मागतो ऊन, उन्हाळ्यात मागतो पाऊस. असं आपण आलेल्या ऋतूचा आनंदच घेत नाही. जे ऋतू होऊन गेलाय त्याची आठवण करत असतोय. बराबर की नाही? आता उन्हाळ्याची आठवण होणार या पावसामुळं. आणि पुन्हा लय माणसाचं लय अवघड आहे बाबा. चला, मी करतो आता लाईव्ह बंद, बोलूया आपण नंतर. हा, करू काय बंद लाईव्ह मी? उषाताई, विनोद दादाची लाईव्ह असेल ना आता?
9ला चालू करतात ना ते. मला तर अजून नोटिफिकेशन आलं नाही आहे. वरती पडलं काय येऊन तर धाडमनी तिथून येत असतोय मी. ए मसकली मसकली, मटकली मटकली. हाय तर छणा मेल नाक लागच र. कॉईल फील लावून लागत बडा भेनोय. कॉईल मच्छरेरो. हाव मार मलम बी माहीत रेगीच वडो मस्त. चला बाय.